ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर केजीसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
लक्ष्मीवाडी येथे एसएससी परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा केला सत्कार. सुमनताई खाडे व स्वातीताई खाडे यांची प्रमुख उपस्थिती. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. लक्ष्मीवाडी, तालुका मिरज येथील एसएससी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे व स्वातीताई खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. लक्ष्मीवाडी गावातील एसएससी परीक्षेत वृषाली किरण सूर्यवंशी 94.80%, सुहाना सुरेश कनसे 93.20% व सुहाना शरद चव्हाण 90% असे मार्क्स मिळवून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आले आहेत. तर अक्षता विठ्ठल खांडेकर, आदित्य संजय सूर्यवंशी, अर्पिता राजकुमार खोत, आदिती सचिन ऐनापुरे, धनश्री चंद्रकांत तांदळवाडे, अर्पिता राजकुमार खोत हे सर्व विद्यार्थी टॉपमध्ये आले आहेत. उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना संभाजी पाटील सर व स्वातीताई खाडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन माजी उपसरपंच सचिनदादा तळंदगे यांनी केले होते. यावेळी ते बोलताना म्हणाले, मार्च 2025मध्ये इयत्ता 10वीमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम 10,000 रुपये व इयत्ता 12वीमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला रोख रक्कम 12,000 रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे व हे बक्षीस त्यांची कन्या कुमारी श्रावणी हिच्या वाढदिवसानिमित्त 1 ऑगस्ट 2025 रोजी देऊन सत्कार करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. आदिती ऐनापुरे व सानिका कनसे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल कौतुक केले. या सत्काराच्या वेळी संभाजी पाटील सर, कदम मॅडम, चेतन पवार, मधुकर पवार, परशुराम खटावे व परशुराम माळी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.